विश्व ई बाईक शोरूमचे भाजपा नेते आमदार पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले.
E bike.
मी किरण रघुनाथराव जंजाळ, एडम्स इलेक्ट्रिक मार्केटिंग कंपनी याचा महाराष्ट्राचा मार्केटिंग मॅनेजर आहे. आमच्याकडं या शोरूम, हे शोरूम आणि या महाराष्ट्रामध्ये सगळे शोरूम देणं वगैरे सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत. तर त्याच संदर्भामध्ये गेल्या 4-5 महिन्यापूर्वी आदरणीय प्रवीणदादा घुगे यांनी हे आमच्या कंपनीचं शोरूम घेतलेलं आहे. विश्वा ई बाईक नावाने हे शोरूम आहे. आपल्या विवेकानंद कॉलेजच्या पाठीमागे जो एम्प्लॉयमेंट कडे रोड जाणार, एम्प्लॉयमेंट ऑफिसकडे जाणारा जो रोड आहे, त्या रोडवर आपले हे शोरूम आहे. कंपनी गेल्या 5-7 वर्षापासून या विषयामध्ये आहे. कंपनीचे पूर्ण भारतामध्ये जवळपास 1200 शोरूम्स आहेत आणि आमच्या कंपनीकडे जवळपास 18 प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल्स आहेत. म्हणजे कस्टमर जसे जसे असतील त्या त्या हिशोबाने त्या पद्धतीनं कंपनीनं डेव्हलपमेंट केलेली आहे. बाईक्स असतील, मोपेड असतील आणि सर्वात अशा मजबूत गाड्या आहेत. आणि आपल्याला सर्वांना सगळ्यांना माहीतच आहे की येणाऱ्या काळाचं हे जे काही येणारी क्रांती आहे, जसं की सेंट्रल गव्हर्नमेंट वगैरे नितीनजी गडकरी तर डायरेक्टली तरुणांना सांगतात की ई बाईकशिवाय दुसरी गाडी घेऊ नका, ई बाईकशिवाय दुसऱ्या ई बसेसशिवाय दुसऱ्या बसेसमध्ये बसू नका. तर येणाऱ्या काळातली ही जी नांदी आहे ती नांदी बघून आम्ही या क्षेत्रामध्ये परिचय म्हणजे पाऊल टाकलेला आहे. आणि आदरणीय दादांनी आम्हाला जो इथं शहरामध्ये सपोर्ट केला आहे त्यामधून कंपनीसाठी आणि ते खूपच आमच्यासाठी बेनिफिशियल झालेलं आहे. आणि नुकतंच काल आदरणीय महाराष्ट्राच्या लोकनेत्या आदरणीय पंकजाताई आमदार आता नवीन म्हणजे झालेल्या आपल्या आमदार आपल्या, तर त्या नुकत्याच आमच्या संभाजीनगरच्या शोरूमला त्यांनी सदिच्छा भेट देण्याचं ठरवलं होतं आणि ते काल इथं येऊन गेल्या. तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता ह्या कंपनीचं आमचं मार्केटिंग त्या माध्यमातून होणार आहे, आपण करणार आहोत. तरी त्यानिमित्ताने फक्त छत्रपती संभाजीनगरच्या कार्यकर्त्यांना आणि किंवा संभाजीनगरवासियांनाच तर आहेच, पण पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना पण मी असं सांगू इच्छितो की आपण जर ई बाईक वापरली किंवा ई बाईक वापरण्याचं कोणाला जर आपण सजेस्ट केलं तर आपण सगळे लोक थोडं जर पापपुण्य मानणारे लोक आहोत, तर एक ई बाईक वापरणं म्हणजे 50 झाडं लावण्यासारखेच ते पुण्य असतं. कारण की 1 लिटर पेट्रोल तुम्ही रोज वापरतात, एक ई बाईक वापरल्यानं, पेट्रोल बाईक जर आपण वापरतो तर एक पेट्रोल बाईक 1 लिटर रोज पेट्रोल आपण जर अशी वापरतो असं जर आपण गृहीत धरलं तर 100 गाड्यांना 100 लिटर पेट्रोल, 1000 गाड्यांना 1000 लिटर पेट्रोल, एवढ्या सगळ्या गोष्टीचं सगळं त्या पेट्रोलच्या प्रदूषण सगळं होतं आहे आणि गव्हर्नमेंट पण त्यामुळेच आत्ता सध्या या गोष्टीवर खूप जास्त फोकस करत आहे. खरं तर हा प्रकार खूप अगोदरच व्हायला पाहिजे होता, पण आत्ताची गव्हर्नमेंट खूप पॉझिटिव्ह या विषयामध्ये आहे. पूर्ण जगभरातून ते सगळ्या गोष्टीचा अभ्यास करत आहे, सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून ते सगळं करतायत. कारण की भारताच्या GDPमधला जो काही आपला पैसा पेट्रोलसाठी खर्च होतो, आपल्या घरातच समजा 3 गाड्या जर आपण वापरतो आहे आणि 3 गाड्यांसाठी जर 10,000 रुपये पेट्रोलला खर्च होत असेल तर तुम्ही विचार करू शकता की संपूर्ण भारतामध्ये जे काही आपले भारतीय व्यक्ती आहेत, लोक आहेत सगळे, ते जर जेवढे पेट्रोलच्या गाड्या वापरत आहेत ते जर सगळं झालं तर ते गाड्या जर समजा त्या इलेक्ट्रिक व्हेकल्समध्ये ट्रान्सफर झाल्या तर आपला एवढा सगळा हा पैसा वाचणार आहे देशाचा पण आणि आपल्या घराचं सुद्धा अर्थकारण थोडंसं सुधारणार आहे आणि त्यामध्ये खूप मोठं आहे वायू प्रदूषण थांबून जाणार आहे. त्या विषयामध्ये आम्ही आता पुढं हळूहळू अग्रेसर होत आहोत.
ADMचं वैशिष्ट्य काय?
सर, ADMAचं वैशिष्ट्य असं आहे की आपण जसं मी तुम्हाला सांगितलं की 18 प्रकारच्या गाड्या आहेत. त्यानंतर त्याची जी मजबूती आहे, त्याची जी डिझाईन्स आहे, कस्टमर का शोरूममध्ये आल्यानंतर त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी भेटतात. जसं की आपण कुठं एखाद्या शॉपिंगला गेलो तर लोकांची एक पद्धत असते की सर याची व्हरायटी दाखवा, त्याची व्हरायटी दाखवा. तर आमच्याकडं म्हणजे 16 वर्षाच्या मुलापासून तर एक 80 वर्षाच्या आजोबांपर्यंत कुठलाही कस्टमर जर आला तर तो ADMS ही गाडी अतिशय चांगल्या प्रकारे वापरू शकतो.
मराठवाड्यामध्ये किती डीलर आहे?
सर, मराठवाड्यामध्ये सध्या आता आमचे 10 एक डीलर आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जस्ट एक वर्षापूर्वी आपल्या कंपनी ही मूळची कर्नाटकची आहे आणि त्यांनी दक्षिण भारतामध्ये खूप मोठ्या लेवलला त्यांनी तिथे डेव्हलपमेंट केलेली आहे. दक्षिण भारतातला सर्वात मोठा मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आपला धारवाड MIDC KIDCमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये सर्वात मोठं आपलं शोरूम आहे.
अथरच्या पण काही ही बाईक मार्केटमध्ये आहे.
हो सर, खूप सगळ्या कंपन्या आहेत. ॲथरच्या आहे, बजाजच्या आहे, होंडाच्या आहे, सर्व कंपन्या आता याच्यामध्ये हळूहळू येतच आहेत. कारण की सगळ्यांना आता एक गोष्ट कळून चुकलेली आहे की जसं एक मी तुम्हाला एक उदाहरण देईल की छोटासा एक 10-20 वर्षापूर्वी छोटासा एक नोकियाचा किंवा याचा कीपॅडचा फोन होता आणि आज तो फोन 5G झालेला आहे. तरी क्रांती जशी झाली त्याच प्रकारे या बाईकमध्ये सुद्धा क्रांती होणार आहे की आज ज्या गाड्या तुम्हाला भेटत आहेत त्या फर्स्ट जनरेशनमधल्या गाड्या आहेत, पण भविष्यामध्ये याच्यापेक्षा छान छान गाड्या आणून आणि खूप मोठं डेव्हलपमेंट होणार आहे.
किती कलर वगैरे असतात याच्यामध्ये?
सर, एका आमचे जे 18 मॉडेल आहेत त्या 18 मॉडेलमध्ये तुम्हाला 4-4 5-5 कलर अवेलेबल आहेत.
याची रेंज कशी राहणार?
रेंज सर आपल्याकडं 120 किलोमीटरची रेंज आहे, भविष्यामध्ये ती अजून वाढणार पण आहे.
एकदा चार्ज केल्यानंतर ती किती वेळ चालते?
120 किलोमीटर चालते सर, एकदा चार्ज केल्यानंतर 120.
चार्जिंग किती वेळेत होते?
चार्जिंगला एक 2.5 ते 3 घंटे लागतात घरच्या चार्जिंगला. घरी आपण जर चार्जिंग केलं 16 एम्पियरचं जर चार्जर असलं, पिन असली तर. पण बाहेर आता ज्या आम्ही कमर्शियल चार्जर लावतो आहोत तर तुम्ही चहा पिता पिता सुद्धा चार्जिंग होऊ शकतं. असं सुद्धा कंपन्यांचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आणि सगळं डेव्हलपमेंट इकोसिस्टम त्याला जे लागते ई बाईकला, ई बाईक या सेक्टरला, ते सगळं करायचं. आता कंपन्या सगळ्याच कंपन्या त्या प्रयत्नामध्ये आहेत आणि येणाऱ्या वर्षभरामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसतील की तुम्ही नगरात जाताना, धुळ्याला जाताना, बीडला जाताना तुम्हाला रस्त्यामध्ये 4-5 ई बाईकचे, फोर व्हीलरचे किंवा टू व्हीलरचे सुद्धा चार्जेस भेटतील.
आपल्या शहरामध्ये कुठं कुठं आहे तुमच्या?
आपल्या शहरामध्ये सध्या आता क्रांती चौकला आणि इथं कार्तिक हॉटेलजवळ एक हे लागलेलं आहे, टू व्हीलरचं लागलेलं आहे.
याचं फायनान्सवर कसं आहे याचं?
सर, फायनान्स सगळ्या कंपन्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. श्रीराम फायनान्स अवेलेबल आहे, बजाज फायनान्स अवेलेबल आहे, देवगिरी बँक अवेलेबल आहे, DNS bank available आहे आणि गव्हर्नमेंटसुद्धा यासाठी खूप मदत करत आहे की जर तुम्हाला ई बाईक घ्यायची असेल तर तुम्ही त्यांना जास्त त्रास देऊ नका कस्टमर लोकांना, असं सक्त ताकीद दिलेली आहे.
राष्ट्रीयकृत बँक आहेत का त्यामध्ये?
राष्ट्रीयकृत बँका पण सध्या नाही, पण आहेत होतील, म्हणजे भविष्य.
सर, याच्यामध्ये ई कार वगैरे आहेत का पुढे?
हो सर, कंपनीचं पुढं भविष्यामध्ये आमच्या कंपनीचं जर म्हणशाल तर पुढचं पुढं थ्री व्हीलर आणि फोर व्हीलर एवढंच काय तर ट्रॅक्टरसुद्धा तीन प्रकारचे येणार आहेत. म्हणजे शेतकऱ्यांसाठी मी खास सांगतो, इच्छा मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, तर शेतकऱ्यांसाठी सांगतो की येणाऱ्या 2 ते 3 वर्षामध्ये आमचे जे तीन प्रकारचे ट्रॅक्टर येणार आहेत, एक छोटं, एक मोठं आणि एक कमर्शियल, तर तुमचा शेतीचा खर्च हा 50% जे आपले गव्हर्नमेंट म्हणतं की कमी होणार आहे, 100% ते तुम्हाला 50% कमी होणार आहे. कारण की आता आपल्या डिझेलला याला जर किती खर्च लागतो ते तुम्हाला माहितीच आहे.
जी शासनाची सबसिडी चालू आहे, किती सबसिडी भेटेल?
तर सबसिडीमध्ये सर आता सांगायला नाही पाहिजे, पण सांगतो की सबसिडीमध्ये काही लोकांनी, मी कोणाचं नाव घेत नाही, पण काही लोकांनी त्याची जरा थोडासा गैरवापर केला, त्यामुळं हे नितीनजी गडकरींच्या लक्षात आलं सबसिडीचा काय विषय असतो. आता हा सबसिडीचा प्रकार जो आहे हा डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग कंपनीला भेटतात. म्हणजे ते अगोदर पहिले ज्या गाड्या होतात त्यात तर चेसीज नव्हती, चेसीज नंबर नव्हता किंवा त्याला पासिंग पण नव्हतं. पण जेव्हा नितीन गडकरी साहेबांच्या लक्षात ही गोष्ट आली आपल्या, तर त्यांनी हे सगळा विषय हा त्यांच्या अंडरमध्ये स्वतः घेऊन टाकला. आणि आता जर गाडी विकल्या गेली की त्याचा चेसिस नंबर असतो, त्याचे पासिंग असतं, त्याचं इन्शुरन्स असतं, सगळ्या गोष्टी हा पेट्रोल व्हेकलच्या जशा केलेल्या आहेत तशा इलेक्ट्रिक व्हेकलच्या पूर्ण प्रॉपर सगळ्या गोष्टी सर्व्हिस केलेल्या आहेत गव्हर्नमेंटनं. त्यामुळं सबसिडीचा विषय आता थोडासा
सर, अजून एक प्रश्न की समाजामध्ये असा काही विषय होतो की ते चार्जिंग करताना त्या इलेक्ट्रिक बाईकला आग लागते किंवा स्पार्किंग होते, असा काही प्रकार?
खूपच चांगला प्रश्न विचारला तुम्ही. तुमच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना मी एक सांगू इच्छितो की संपूर्ण कदाचित तुमचं जर चॅनल पूर्ण भारतात असेल तर भारतातल्या लोकांना सांगू इच्छितो, दोन पैसे वाचवण्यासाठी तुम्ही स्वस्त गाड्या घेऊ नका. सर, 40,000 गाडी घेतली, आम्हाला पण येतात ना आमच्याकडे 1 लाखापासून तर 2.5 लाखापर्यंत गाड्या आहेत. तर सर 60,000 गाडी, सर 70,000 गाडी, पण त्या ॲसिडच्या बॅटऱ्या वापरतात. ॲसिडच्या बॅटऱ्यांचा स्फोट होतो हे सांगण्यासाठी काही कुठल्या सायंटिस्टची गरज नाही आहे. आपल्या गाड्यामध्ये किंवा ह्या ज्या ब्रँडेड कंपन्या आहेत त्यामध्ये आमची कंपनी ही टॉप 5मध्ये येते. तर या ज्या ब्रँडेड कंपन्या आहेत ह्या कंपन्या लिथियम आयनच्या बॅटऱ्या वापरतात, ज्या की आपल्या मोबाईलमध्ये असते. आणि गव्हर्नमेंटने सुद्धा तेच नियम त्यांना सगळ्यांना कंपन्यांना सांगितलेला आहे की लिथियम बॅटरी वापरा, जेणेकरून मोबाईलमध्ये तुम्ही मोबाईल तुम्ही खिशामध्ये वापरता, तुम्हाला भीती वाटते का? नाही. त्याचं कारण का, त्यामध्ये लिथियम बॅटरी असते. तर आपल्या गाड्यांमध्ये आणि ह्या ज्या काही ब्रँडेड कंपन्या आहेत त्या सगळ्यांनी लिथियम बॅटरी वापरलेल्या आहेत. आणि ज्या गाड्यांचे स्फोट वगैरे होत होते, नितीनजी गडकरी या बाबतीमध्ये एवढे सिरियस आहेत की त्यांनी त्या जवळपास 3-4 हजार कंपन्या रातोरात बंद करून टाकलेल्या आहेत. की माझ्या देशातल्या नागरिकांना त्याचा काही त्रास होऊ नये म्हणून त्यांनी ते स्ट्रिक्टली सगळ्या गोष्टी कंपनी बंद केलेल्या आहेत. आता इथून पुढे जे टॉप 10 कंपन्या आहेत त्या चांगल्या कंपन्या आहेत आणि त्या सगळ्याच्या सगळ्या लिथियमच्या बॅटऱ्या.
केंद्र सरकारकडून काय अपेक्षा आहे तुमची?
केंद्र सरकारकडून सर, केंद्र सरकार ऑलरेडीच खूप छान प्रकारे सगळे सपोर्ट करत आहे सगळ्या मॅन्युफॅक्चरर लोकांना पण आणि सर्व कस्टमर लोकांना पण. आणि स्वतः नितीन गडकरी स्वतः ॲडची ॲड करतायत की तुम्ही इलेक्ट्रिक बाईक वापरा, इलेक्ट्रिक सगळ्या गोष्टी वापरा. जसं मी बोललो, मगाशी बोललो त्याच्याप्रमाणे. पण मला तुमच्या माध्यमातून नितीन गडकरी साहेबांना एक विनंती करायची इच्छा आहे, एक छोटासा कार्यकर्ता, एक छोटासा या कंपनीतला काम करणारा व्यक्ती या नात्याने, की ज्या प्रकारे मोबाईलला C type charger पूर्ण जगभरात आता आलेला आहे, ई कचरा कमी व्हावा म्हणून, तर त्याच प्रकारे जर गडकरी साहेबांनी सर्व कंपन्यांच्या मॅन्युफॅक्चर लोकांना जर सांगितलं की सगळ्या ज्या चार्जिंग स्टॉकेट आहे, सॉकेट आहे गाड्या असतात गाड्यांचे, ते जर सेम झाले तर त्याचा खूप मोठा याचा फायदा सगळ्या कस्टमरला होईल. कारण की कुठल्याही कंपनीचं चार्जिंग सॉकेट जर तिथं असलं आणि C type mobile सारखं जसं असलं, एकच चार्जर सगळ्या कंपनीला जर लागलं तर कस्टमरला याचा खूप मोठा फायदा होईल. आणि जी ही क्रांती गडकरी साहेब म्हणतात की आपल्याला स्पीडनं वाढवायची, तर याच्यामध्ये स्पीड अजून खूप जास्त वाढेल सर. एवढीच फक्त मला एक गडकरी साहेबांना विनंती करायची तुमच्या माध्यमातून.